नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी ऑडिओबुक चॅनेलवर, जिथं आपण फक्त पुस्तके ऐकत नाही, तर मनाचे धागे मजबूत करतो. आज आपण ऐकणार आहोत एक असं पुस्तक जे प्रत्येक स्वप्नाळू व्यक्तीने ऐकायलाच हवं. लेखक आहेत Peter Hollins आणि पुस्तकाचं नाव Finish What You Start. आपण सगळे काही ना काही सुरू करतो. डाएट, वाचन, अभ्यास, बिझनेस, नातं. पण शेवटी ते अपूर्ण राहून जातं. का? कारण सुरू करणं सोपं असतं, पण पूर्ण करणं हे मनाची परीक्षा असते. Peter Hollins सांगतो, यशस्वी लोक वेगळं काही करत नाहीत, ते फक्त जे सुरू करतात ते पूर्ण करतात. या पुस्तकात आपण शिकणार आहोत काम अर्धवट का राहतं, फोकस आणि शिस्त कशी वाढवायची आणि सवयींच्या जोरावर प्रत्येक सुरुवात शेवटपर्यंत कशी न्यायची. हे पुस्तक सांगतं की consistency is a choice, not luck. तर चला, आता सुरू करूया फिनिश what you स्टार्टचा हा प्रेरणादायी प्रवास, जो आपल्याला सुरू करणाऱ्यांपासून पूर्ण करणारे बनवेल. भाग एक. सुरू करणं सोपं, पूर्ण करणं कठीण का? आपण सगळे काहीतरी सुरू करतो. नवीन डाएट, नवीन सवय, अभ्यासाचा संकल्प, बिझनेसची योजना. पण काही दिवसांनी सगळं थांबतं. का बरं असं होतं? Peter Hollins सांगतो, सुरुवात करायला भावना पुरतात, पण पूर्ण करायला स्वभाव लागतो. सुरुवातीला सगळं रोमांचक वाटतं. नवं ध्येय, नवीन ऊर्जा, नवीन प्रेरणा. पण जसजसा काळ जातो तसं वास्तव समोर येतं. थकवा, विचलन आणि नंतर करू ही धोकादायक सवय. याच क्षणी आपली खरी परीक्षा सुरू होते. आपण नेहमी विचार करतो, माझ्यात शिस्त नाही, माझं लक्ष विचलित होतं. पण Peter Hollins सांगतो, हे सगळं कारण नाही, ते लक्षणं आहेत. खरं कारण आहे आपल्या मेंदूची एक सवय, शॉर्ट टर्म रिवॉर्ड लूप. आपण लगेच मिळणाऱ्या समाधानात अडकतो. आज थोडं विश्रांती घेऊ, एक दिवस चुकला तरी काही होत नाही. आणि मग एक दिवसाचं विश्रांतीचं कारण आयुष्यभराचं अपूर्णत्व बनतं. यशस्वी लोक आणि सामान्य लोक यात फरक इतकाच. सामान्य लोक सुरुवात करून थांबतात, यशस्वी लोक सुरुवात करून थांबत नाहीत. Peter Hollins सांगतो, तू जे सुरू करतोस ते पूर्ण केलंस तर तू तुझ्या स्वतःवरचा विश्वास निर्माण करतोस.
प्रत्येक वेळा जेव्हा तू एखादं काम पूर्ण करतोस, तुझ्या मनात एक नवं बीज पेरलं जातं. मी जे ठरवलं ते करू शकतो. हीच ती सवय जी तुला सुरू करणाऱ्यांपासून पूर्ण करणारा बनवते. मग आजपासून एक छोटं वाक्य लक्षात ठेव. भावना बदलतात, पण कृती ठरलेलीच राहते. सुरू करणं सोपं असतं, पण पूर्ण करणं म्हणजे स्वतःला जिंकणं. पुढील भागात मनाचं नियंत्रण, फोकसची ताकद, भाग दोन. आपलं मन म्हणजे एक वारा. तो कुठंही वाहतो, कुठल्याही दिशेला. पण जेव्हा तू त्या वाऱ्याला दिशा देतोस, तेव्हाच तो वारा ऊर्जा बनतो. Peter Hollins सांगतो, तुझं लक्ष म्हणजे तुझी शक्ती. जिथं लक्ष जातं, तिथंच तुझं आयुष्य वाढतं. आपल्यात सगळ्यांमध्ये सामर्थ्य असतं, पण आपण ते सर्वत्र विखरून टाकतो. कधी फोनमध्ये, कधी विचारांमध्ये, कधी इतरांच्या अपेक्षांमध्ये. फोकस म्हणजे जास्त करायचं नाही, तर महत्त्वाचं काय ते ओळखून त्यावर पूर्ण लक्ष देणं. आपला मेंदू एकाच वेळी अनेक गोष्टी हाताळू शकत नाही. मल्टीटास्किंग ही मोठी भ्रमजाळ आहे. ती तुला व्यस्त ठेवते, पण परिणाम देत नाही. Peter Hollins सांगतो, फोकस नसतो ते काम कठीण करत नाही, ते गोंधळ काढत आहे. म्हणजे लक्ष केंद्रित करणं म्हणजे स्वतःभोवतीचा गोंधळ कमी करणं. दररोज काही वेळ स्वतःसाठी राखून ठेव, जिथं कोणतीही नोटिफिकेशन नाही, कोणतंही गप्पांचं ओझं नाही, फक्त तू आणि तुझं ध्येय. त्या शांततेत तुझं मन स्थिर होईल आणि तिथून निर्माण होईल निर्णयाचं सामर्थ्य. तू जिथं शंभर टक्के लक्ष देतोस, तिथं यश चुकत नाही. कारण फोकस म्हणजे जादू नाही, ती म्हणजे निवड. तू ठरवतोस की कोणत्या गोष्टीला हो म्हणायचं आणि कोणत्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं. Peter Hollins सांगतो, "Distraction is the enemy of completion." म्हणजे प्रत्येक वेळी तू लक्ष विचलित होतोस, तेव्हा तुझं ध्येय थोडं दूर सरकतं. आजपासून एक छोटा सराव कर. दररोज एक काम ठरव आणि त्यावर अखेरपर्यंत लक्ष ठेव. त्या एका गोष्टीत मन गुंतवून पाहा. तू जाणवशील, तुझ्यातली शक्ती तिथंच होती, फक्त ती विखरलेली होती.
फोकस म्हणजे मनाचं शस्त्र आणि ते ज्यानं साधलं तो अपयशातही हरत नाही, तो पूर्ण करतो. पुढील भागात सवयी आणि सातत्य, डिसिप्लिनचं रहस्य, भाग तीन. सुरुवात नेहमी उत्साहानं होते, पण शेवट फक्त सातत्यानं होतो. Peter Hollins सांगतो, "Discipline is choosing between what you want now and what you want most." म्हणजेच क्षणिक आनंद सोडून दीर्घकालीन यशाची निवड करणं म्हणजे शिस्त. आपण सगळ्यांना यश हवं असतं, पण खरा प्रश्न असतो, आपण दररोज ते पाऊल टाकतो का? सातत्य म्हणजे मोठं काही नाही, ते म्हणजे छोटं काही रोज करणं. एक दिवस परिपूर्ण असावा लागत नाही, पण एक दिवसही वाया जाऊ नये हे महत्वाचं. डिसिप्लिन म्हणजे स्वतःवर जबरदस्ती नाही, ती म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवण्याचा सराव. मी ठरवलं तर करू शकतो, ही भावना जिवंत ठेवणं म्हणजे सातत्य.
Peter Hollins सांगतो, "Motivation gets you started, but discipline keeps you going."
प्रेरणा येते आणि जाते, पण शिस्त म्हणजे तुझ्या मनाचा निर्णय. प्रत्येक वेळी तू म्हणतोस आज नाही, तेव्हा लक्षात ठेव, तू केवळ एक दिवस गमावत नाहीस, तू स्वतःवरचा विश्वास गमावतो आहेस. डिसिप्लिन म्हणजे स्वतःशी केलेलं वचन की परिस्थिती काहीही असो, मी माझं काम पूर्ण करणारच. हीच सवय तुझं मन मजबूत करते. ती शिकवते, मी भावना नियंत्रित करतो, त्या मला नाही. थोडा थकवा आला, मन कंटाळलं तरी चालतं, फक्त थांबू नकोस. कारण सातत्य म्हणजे मोठे झेप नाहीत, ते म्हणजे रोज घेतलेलं एक पाऊल. Peter Hollins सांगतो, "Consistency is not perfection, it's simply not quitting." आणि जेव्हा तू थांबत नाहीस, तेव्हा तुझं प्रत्येक छोटं पाऊल तुझ्या स्वप्नाच्या दिशेने एक मोठा प्रवास बनतं. पुढील भागात भीती, कंटाळा आणि आत्मसंवाद, भाग चार. कधी तू एखादं काम सुरू केलं आहे का उत्साहाने, पण काही दिवसांनी मनानेच सांगितलं, नको आता, थकलो, नंतर बघू? हीच ती जागा जिथं बहुतेक लोक थांबतात. आणि Peter Hollins सांगतो, "Success doesn't require magic, it requires winning over your own mind."
आपल्याला थांबवणाऱ्या तीन सावल्या आहेत: भीती, कंटाळा आणि नकारात्मक आत्मसंवाद. एक, भीती, फेलियरची नव्हे, सक्सेसची. कधी कधी आपण अपयशाची भीती नाही, तर जबाबदारीची भीती बाळगतो. मी यशस्वी झालो तर मग पुढे काय? लोक काय म्हणतील? आणि आपण आपल्या क्षमतेलाच मर्यादा घालतो.
Peter Hollins म्हणतो, "Fear is just imagination without direction." भीती म्हणजे दिशा हरवलेली कल्पना. तिला ओळखून तिच्याशी संवाद साध, कारण भीती पळून गेल्यानं नाही, तर तिला सामोरं गेल्यानं संपते. दुसऱ्या, कंटाळा, प्रॉग्रेसचा शत्रू. जेव्हा प्रेरणा ओसरते, तेव्हा कंटाळा मनाला जखडतो. पण सातत्यवान लोक ओळखतात, कंटाळा म्हणजे संकेत की आता प्रेरणेऐवजी सवयींवर अवलंबून राहायचं आहे. कंटाळा म्हणजे थांबण्याचं कारण नाही, तो पुढं ढकलण्याची कसोटी आहे. तीन, आत्मसंवाद, मनाचा आरसा. तू स्वतःशी काय बोलतोस हे तुझं भविष्य ठरवतं. जर तू रोज म्हणतोस, "मी नाही करू शकत," तर तुझं मन तसंच मान्य करतं. पण जर तू म्हणतोस, "मी प्रयत्न करतोय," तर तुझं मन तुझ्या सोबत उभं राहतं. Peter Hollins सांगतो, "Your self talk is your fuel or your poison." म्हणून आजपासून स्वतःशी एक नवा संवाद सुरू कर. मी थकलो नाही, मी वाढतो आहे. मी थांबलो नाही, मी स्थिरावलो आहे. मी अपयशी नाही, मी शिकतो आहे. भीती ओळख, कंटाळा स्वीकार आणि आत्मसंवाद बदल, कारण याच क्षणी तू तुझ्या मनावर विजय मिळवायला लागलास. पुढील भागात कृतीवर लक्ष, मोमेंटम निर्माण करणं, भाग पाच. कधी तू लक्ष दिलं आहे का, जेव्हा तू काम सुरू करतोस तेव्हा सगळं अवघड वाटतं, पण जसजसं तू चालायला लागतोस तसं सगळं सोपं, सहज वाटायला लागतं? हेच आहे मोमेंटम, कृतीतून निर्माण होणारी गती. Peter Hollins सांगतो, "Action is the antidote to fear, doubt and lethargy." म्हणजेच कृती हीच भीती, शंका आणि आळस यावरची औषधं आहे. आपण बहुतेक वेळा परफेक्ट टाइम शोधत बसतो, पण सत्य असं आहे, परफेक्ट वेळ कधीच येत नाही. तू सुरू केलंस तेव्हाच ती वेळ परफेक्ट होते. मोमेंटम निर्माण करणं म्हणजे सुरुवात करणं नाही, तर सुरू ठेवलं जाणं. तू दररोज छोटं काही केलंस, पाच मिनिटं वाचन, दहा मिनिटं चालणं किंवा एक काम पूर्ण करणं, तर तुझं मन मी चाललो आहे या भावनेत जगतं. हीच भावना तुझ्या आत्मविश्वासाचं इंधन बनते. Peter Hollins म्हणतो, "You don't need massive action, you need consistent action." मोठ्या उड्या मारायच्या नाहीत, दररोज एक पाऊल पुरेसं आहे.
मोमेंटम म्हणजे गाडी ढकलण्यासारखं आहे. सुरुवातीला अवघड, पण एकदा चालू झाली की ती स्वतः चालते. तसंच आयुष्यातही कृती सुरू करायला धैर्य लागतं, पण चालू ठेवायला सवय लागते. थांबू नकोस. एखादा दिवस चुकला तरी पुन्हा सुरू कर, कारण मोमेंटम म्हणजे परिपूर्णतेचा शोध नाही, तो म्हणजे थांबू न देणं. Peter Hollins सांगतो, "The hardest step is not the first, it's the next one after failure." अपयशानंतरही पुढचं पाऊल टाकणं हीच खरी कृती, हीच खरी शक्ती. आजपासून एकच नियम ठेव: किती नाही, पण रोज थोडं. तेच मोमेंटम निर्माण करतं जे अखेरीस तुला शेवटपर्यंत नेतं. पुढील भागात निष्कर्ष, फिनिशर्सची मानसिकता, भाग सहा. Peter Hollins म्हणतो, "Starting is a moment, but finishing is a mindset." सुरुवात करणं म्हणजे भावना, पण पूर्ण करणं म्हणजे निर्णय. जे लोक आपल्या ध्येयाला शेवटपर्यंत नेतात ते परफेक्ट नसतात, ते फक्त थांबत नाहीत. ते समजतात की प्रत्येक दिवस एक नवा संघर्ष आहे, पण त्याच संघर्षातच वाढ दडलेली आहे. फिनिशर्स लोकांकडे तीन विशेष गुण असतात. एक, स्पष्टता, क्लॅरिटी. त्यांना माहीत असतं का सुरू केलं, म्हणून ते अडचणीतही पुढं जातात. जेव्हा ध्येय स्पष्ट असतं, तेव्हा प्रेरणा आपोआप टिकते. दुसरे, शिस्त, डिसिप्लिन. ते दररोज कृती करतात, भावना कशाही असल्या तरी. त्यांना माहीत असतं, Consistency beats confidence. दररोज थोडं करणं म्हणजेच मोठं यश. तीन, मनाची स्थिरता, इमोशनल कंट्रोल. ते भीती, कंटाळा आणि शंका ओळखतात, पण त्यांना निर्णय ठरवू देत नाहीत. ते म्हणतात, हो, मी थकलो आहे, पण मी थांबणार नाही. फिनिशर्स हे लोक काही वेगळे करत नाहीत, ते फक्त पूर्ण करतात. ते सुरुवात करताना वचन देतात आणि शेवटपर्यंत स्वतःशी प्रामाणिक राहतात. Peter Hollins सांगतो, "When you finish what you start, you build a bridge between dreams and reality." जे सुरू केलं ते पूर्ण करणं म्हणजे स्वप्न आणि वास्तव यांच्यात पूल बांधणं. मग आजपासून ठरव, मी काहीही सुरू करेन, पण अपूर्ण सोडणार नाही. मी हरू जाईन, पण थांबणार नाही. कारण शेवट करणं म्हणजे इतरांवर विजय नाही, तो स्वतःवर विजय आहे. जर या Finish What You Start प्रवासाने तुला प्रेरणा दिली असेल, जर या शब्दांनी तुला कृतीची नवी दिशा दिली असेल, तर सबस्क्राईब करा मराठी ऑडिओबुक चॅनलला.
इथे प्रत्येक पुस्तक तुला शिकवतं की यशाचं रहस्य सुरुवातीमध्ये नाही, ते शेवटपर्यंत टिकून राहण्यात आहे. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया पुढच्या एका प्रेरणादायी पुस्तकासोबत. तोपर्यंत जे सुरू केलंय ते पूर्ण करा आणि स्वतःच्या आयुष्याला पूर्ण अर्थ द्या.